हर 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. घोडबंदर किल्ल्याच्या सुरक्षतेसाठी गडप्रेमींनी कालपासून भाईंदर पश्चिम येथील नेताजी सुभाषचंद्र बोस मैदानाबाहेर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. मीरा भाईंदरमधील लोकप्रतिनिधी, पत्रकार, शिवप्रेमी, सामाजिक संस्था यांनी या गडप्रेमीच्या आंदोलनाला समर्थन दिले आहे.
आपल्या देशामध्ये राज्यघटना, ते बाबासाहेबांनी लिहिलेला जो घटना आहे त्याचं पूर्णपणे पालन करणे, या शहरामध्ये दोन किल्ले आहेत, ते दोन्ही किल्ले राष्ट्रीय संपत्ती आहेत, त्याची देखरेख करणे हे प्रशासनाची पण जबाबदारी आहे, तसेच प्रत्येक शिवभक्ताची जबाबदारी आहे. ही जबाबदारी कुठेतरी प्रशासन पाळत नाही आहे, त्यामुळे आज आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत.
दिनांक सोळा तारखेला आम्ही आयुक्तांकडे ह्याच्यासाठीच गेलो होतो की घोडबंदर किल्ल्यावरती जे अ, दारूच्या बाटल्या, गांजाची, चरसची जी पॅकेट आहेत ती सापडली आहेत, तिकडे सुरक्षा रक्षक ठेवा आणि सी सी टी व्ही कॅमेरे लावा, हीच मागणी करण्यासाठी ही मागणी घेऊन आम्ही गेलो असताना आयुक्त साहेबांनी डायरेक्ट सांगितलं की ठीक आहे, तुम्ही आंदोलन करा. दोन मिनटं ऐकून घेतली नाहीत शब्द, कारण हा विषय होता छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांच्या गड किल्ल्यांचा. आम्ही तुमच्यासाठी कुठले टेंडर वगैरे काय मागायला, ठेका वगैरे मागायला आलो नव्हतो. हा अपमान जो केलेला आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचा अपमान आहे. तो शहरातील किंवा महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमी सहन करणार नाही. ह्या आयुक्तांचा हा माज आहे ना, हा माज आम्ही यांना घालवून राहणार आणि आयुक्तांना मीरा भाईंदरमधून हटो हटवूनच राहणार आम्ही लोक, कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आणि हा आमच्या काळजाला लागलेला विषय आहे.
मी या शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघत असाल, आमचे श्रेयस सावंत आणि कमिटी आयुक्तांकडे गेलेली की गड किल्ले जे घोडबंदरचा किल्ला आहे त्या ते संरक्षण व्हावं, त्या ठिकाणी गर्दुल्ले बसतात, त्या दारूच्या बाटल्या फुटतात, त्या ठिकाणी कुठली स्व स्वच्छता होत नाही. त्यामुळे त्या ते लोक डेलिगेशन गे गेल्यानंतर त्या ठिकाणी क समिती गेल्यानंतर त्यांना अपमानित करण्यात आलं की तुम्ही आंदोलन करा, तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेवर येता, संविधान वाचता, तुम्ही शपथा घेता आणि एका बाजूला तुम्ही शिवाजी महाराजांचे जे अनुयायी तुमच्याकडे आलेले त्यांचा अपमान करताय. हे दुर्भाग्य आहे मीरा भाईंदरसाठी. मी तुमच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही जर सुरक्षा करत नसाल तर महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमी आहेत हे उद्यापासून चोवीस तास आम्ही तुम्हाला वेळ देतोय. चोवीस तासामध्ये जर तुम्ही पाऊल नाही घेतलं तर आम्ही स्वतः संरक्षण करणार. ते तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी C C T V footage लागायला पाहिजे. जे बे बेकायदेशीर भ्रष्टाचार अधिकारी त्यांना तुम्ही दोन दोन गार्ड देता आणि मीरा भाईंदरमध्ये जे गड किल्ले राखण्याचं काम हे तुमचं नाही का? दोन दोन बॉडीगार्ड देत आहे आणि किल्ले वंचित राहतात, तुमचे दोन बॉडीगार्ड काढून द्या ना तिथे, म्हणजे आम्हाला पण वाटेल की बाबा चला तुम्ही चौकशीने काहीतरी शिवप्रेमी म्हणून केलेलं आहे. तुमचा बोलायचा काय अधिकार नाही. ज्या समितीला तुम्ही अपमान केलाय त्याचं तुम्हाला स-, या ठिकाणीच तुम्हाला येऊन या ठिकाणी माफी मागायला लागेल, अन्यथा आम्ही गप्प बसणार नाही. सी सी टी व्ही फुटेजचा वेळ लागेल. मी तुम्हाला महाराष्ट्र निर्माण सेनेचे एक पदाधिकारी म्हणून नाही, एक शिवप्रेमी म्हणून तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी दहा कॅमेरे द्यायची जबाबदारी माझी. मला फक्त एक नोटिफिकेशन लेटर द्या, ते लावायचं. उद्यापासून उद्या चोवीस तासाच्या आतमध्ये कॅमेरे लावण्याची जबाबदारी महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये संदीप राणे म्हणून शिवप्रेमी म्हणून तुम्हाला मी सांगतो. आणि येणारा काळ आयुक्तांनी तुम्ही सावध राहा, अशी भूमिका तुम्ही जर घ्याल तर शिवप्रेमीबद्दल तुमची गाठ आहे, पण तुम्ही लक्षात ठेवा.
ऐतिहासिक वास्तू आहे, त्याचं संरक्षण केलंच पाहिजे. आणि आज त्या संदर्भात आमचे सगळे शिवप्रेमींनी, किल्लाप्रेमींनी ते आंदोलन केलेलं आहे. आम्ही त्यांना सहानुभूतीसाठी आलो होतो आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत, कारण की जी ती मागणी आहे ते व्हायलाच पाहिजे. ही मागणी यायलाच नाही पाहिजे की महापालिकेची एवढी एवढी मोठी वास्तू, ह्याला संरक्षण केलंच पाहिजे. ब- बऱ्याच ठिकाणी आपण गार्डन असेल, प्लेग्राऊंड असेल, मार्केट असेल, या सगळ्या वास्तूला आपण सिक्युरिटी ठेवतोच, कॅमेरा ठेवतोच. तरी मागणी काही चुकीची नाही. मला विश्वास आहे उद्या आम्ही आयुक्त महोदयांशी बोलणार आणि हा प्रश्न सुटतील आणि जे आंदोलकांची मागणी आहे त्याला न्याय मिळेल.